माननीय माजी आडम नरसिंह आडम साहेबांचे हार्दिक अभिनंदन करतो की यापूर्वीही सुद्धा त्यांनी माझ्या मते डॉक्टर मनमोहन सिंग यांना घेऊन 2004 4 ते 6च्या दरम्यान काहीतरी 10,000 विडी घरकुल गोदुते परुळेकर हे सोलापूरमध्ये बांधले होते. आणि माझ्या मते जर मी चुकीचं नसेल तर ते विडी घरकुल एशिया खंडातील सगळ्यात मोठी विडी घरकुल वसाहत आहे. आणि त्यानंतर गेल्या 15 वर्षातून अथक परिश्रमातून माननीय आडम मास्तर यांनी आज 10,000 विडी घरकुलचा प्रकल्प एवढा मोठा असताना त्यानंतर 30,000 रेनगर कोऑपरेटिव्ह सोसायटी फेडरेशनच्या माध्यमातून मौजे कुंभारी, तालुका दक्षिण सोलापूर येथे बांधत असताना हे खूप मोठं कार्य सोलापुरात माननीय आडम मास्तर हे करत आहेत. आणि त्यामध्ये असंघटित कामगार, यंत्रमाग कामगार, रेडीमेड कामगार, विडी कामगार, बंदमिल कामगार यांच्यासाठी 380 स्क्वेअर फीटाचा एक स्वतंत्र घर देत आहेत पंतप्रधान आवास योजना शहरी अभियानाअंतर्गत. आणि त्याचं उद्घाटन माननीय भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब हे करत आहेत. म्हणजे यापूर्वीही भारतात जेव्हाही पंतप्रधान आले तर याचा अर्थ असं होतो की आडम मास्तरच आणतात का, बाकी कोणी आणू शकत नाही का? म्हणजे या माणसामध्ये काहीतरी एक क्वालिटी आहे जेणेकरून आज सोलापुरात 10,000 घरकुल दिले आहेत. आणि आज 30,000 घरकुलामध्ये 15,000 घरकुल ते चावी प्रदान सोहळा आयोजित करत आहे 19 तारखेला 2019 जानेवारी 2024 साली. तर माझ्या आडम मास्तरांना खूप खूप शुभेच्छा आहे. आम्ही खूप भाग्यवान समजतो सोलापूरकरांना की असा एक व्यक्ती आम्हाला भेटला आहे जो स्वतः इतकं काहीही गेल्या 15 वर्षापासून काही एक पद नसताना सुद्धा म्हणजे एवढा मोठा कार्यक्रम करू शकतात. आणि असंघटित कामगार, यंत्रमाग कामगार, रेडीमेड कामगार, विडी कामगार, बनबिल कामगार या लोकांबद्दल जे कोणी विचार करत नाही, या लोकांसाठी घरकुल मिळवून देणारा माझ्या मते भारतात तर कोणी नसेल आडम मास्तर सरकार. तर माझ्या त्यांना मनपूर्वक शुभेच्छा आहे. आडम मास्तर आपल्या हातून असं सदैव कार्य होत राहावं आणि संघटना सर्वांना घेऊन आपण काम करत राहावे, हीच माझी मनापासून शुभेच्छा आहे. जय हिंद.